सुरगाणा तालुक्यातील आदिवासी नेते रमेश थोरात यांचा पेसा सवर्ग 17 आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी ते म्हणाले की या आदिवासीमध्ये घुसखोरी चालू आहे, म्हणून आपण सर्वांनी एकत्र आले पाहिजे. तसेच या सरकारने आदिवासी पेसा भरती थांबवली आहे, ती लवकर उठवावी, नाहीतर भावी पिढी बर्बाद होऊन जाईल. म्हणून आपण सर्व आदिवासी बांधव एकत्र आलो नाही तर आपल्या आरक्षणाला धोका आहे. म्हणून माझ्या सर्व आदिवासी बांधवांना विनंती करत या उपोषणाला पाठिंबा द्या, असे थोरात यांनी म्हटले आहे. त्याचबरोबर छोटीशी मदत म्हणून आर्थिक तसेच जेवणाची व्यवस्था केली.